चला, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या EduMall प्लॅटफॉर्मवर. पुढचा शब्द बघा, बारमाडी. माडी म्हणजे काय बरं? अशी माडी, माडी म्हणजे काय? घर. घर, घराला माडी म्हटलं जातं. माडी म्हणजे एकावर एक एकावर एक असतं ना, त्याला माडी म्हणतात. सो ते जे घर असतं त्या घराला किती खिडक्या असतात? 12 खिडक्या. कळतंय? सो ज्या घराला 12 खिडक्या आहेत त्याला म्हटलं जातं बारमाडी. काय म्हटलं जातं? बारमाडी. कळलं? बारमाडी म्हणजे काय? 12 खिडक्या असलेलं घर, 12 खिडक्या असलेला महाल. माडी म्हणजे काय रे? ते जसं टुमदार घर असतं ना एकावर एक, त्याला माडी म्हणतात. मग ज्याला 12 खिडक्या असतील ते झालं बारमाडी. ओके. बिन बोभाट. बोभाटा म्हणजे काय? बोंबाडा, सगळीकडे बोंबलत जायचं त्याला बोभाटा म्हणतात, की जिकडे सगळ्यांना सगळं माहीत असतं तो बोभाटा. बिन बोभाट म्हणजे या कानाचं त्या कानाला कळू न देता, म्हणजे गुपचूप, त्याला म्हटलं जातं बिन बोभाटा. बिन बोभाटा म्हणजे कोणालाही कळू न देता, त्याला म्हटलं जातं बिन बोभाट. कोणालाही कळू न देता म्हणजे या कानाचं त्या कानाला पण कळू देत नाहीत, त्याला म्हटलं जातं बिन बोभाट. बेट, काल आपण बघितलं होतं बघा, भारतीय द्वीपकल्प. द्वीपकल्प म्हणजे काय? की जो भाग तीन साईडने पाण्यात आहे तो झाला द्वीप. ओके. आणि जो चारी बाजूंनी पाण्यात आहे त्याला म्हटलं जातं बेट. अंदमान निकोबार, श्रीलंका हे सगळे काय आहेत? बेट आहेत, जे चारी साईडने पाण्यात आहेत. कळतं? आणि द्वीप म्हणजे जो त्रिकोणाकृती म्हणजे तीन साईडने पाण्यात असतो त्याला म्हटलं जातं, त्याला काय म्हटलं जातं? द्वीप. कळतंय? द्वीप आणि बेट यातला फरक लक्षात ठेवायचा. बेट झालं. बोगदा माहिती आहे तुम्हाला, ट्रेन जाते बोगद्यातून. सो डोंगर पोखरून जो रस्ता काढलेला असतो त्याला आपण बोगदा म्हणत असतो. कोकणात राहणाऱ्या लोकांना बोगदे माहिती असतील, कारण डोंगर दऱ्यातूनच रेल्वे जाते, बरोबर? सो ट्रेनमधून कोकण रेल्वेला खूप बोगदे लागतात, कारण डोंगरातून गेली आहे ती पूर्ण. कोकण रेल्वे बनवणं सोपं नव्हतं, बरोबर? कारण खूप सारे बोगदे आहेत कोकण रेल्वेवर, कारण ते डोंगराच्या आतून गेलेला रस्ता आहे. सो बोगदा. भाकड कथा, फालतूच्या गोष्टी, फालतूची बडबड करणं, ह्याला म्हटलं जातं भाकडकथा. क्लिअर झालं? भाकडकथा, निरर्थक गोष्टी, बोगदा, बेट, बिनबोभाट, बारमाडी. पुढे बघा, भाट. भाट म्हणजे कोण माहितीये का? प्रत्येक राजाच्या दरबारात एक भाट असायचा. भाट म्हणजे कोण माहितीये का? तो राजाची स्तुती करायचा. प्रत्येक राजाच्या दरबारात एक असा कवी असायचा की जो कवी, तुम्ही ह्यांना बघितलं असेल, कवी कलश, आता मूवी आला होता ना छावा, छावामध्ये तुम्ही बघितलं असेल कवी कलश, तो कशी स्तुती करायचा राजांची, बरोबर आहे. म्हणजे आपल्या राजाची स्तुती करणारा जो भाट असायचा ना, जो कवी असायचा राजांवर, म्हणजे आपल्या राजावर खूप छान छान कविता करायच्या, त्याला म्हटलं जातं भाट. ओके, तर राजाच्या दरबारात असलेला कवी म्हणजे त्याची स्तुती करणारा, राजाची स्तुती करणाऱ्याला काय म्हटलं जातं? भाट म्हटलं जातं. भाट म्हणजे काय, तर राजाची स्तुती करणारा. भांडकुदळ, भांडकुदळ म्हणजे कोण तुम्हाला माहितीये का? अशी बाई जी कारण नसेल ना तरी कारण शोधून काढून भांडण करणारी, तिला म्हटलं जातं भांडकुदळ. म्हणजे सगळं नीट चालू आहे तरी उगाचच काहीतरी पॉइंट काढणार आणि त्याच्यावरनं भांडायला लागणार. सो त्याला म्हटलं जातं भांडकुदळ. काय म्हटलं जातं? भांडकुदळ, म्हणजे भांडण उकरून काढणारी. मचान, मचान म्हणजे काय माहिती का? शेतात एक्सपेशली पंजाब वगैरे, पंजाब दिल्ली ह्या भागात तुम्हाला ती मचान बघायला मिळते. म्हणजे असं असं असतं, खूप साऱ्या मूवीमध्ये पण आहे, म्हणजे आपल्याकडे पण असतं, पण नॉर्थ साईडला खूप जास्त असतं. शेतात असे खंबे उभारून त्याच्यावरती असं हे असतं, मग त्याच्यावर असं चढायचं असतं शिडीने, शिडीने चढून ते लोक वर उभे राहतात त्या मचानीवर आणि तिकडून ती गोफन वगैरे फिरवतात. म्हणजे जर पाखरं बसलेली असतील ना शेतावर, म्हणजे कणसाचे दाणे खातात किंवा असं काहीतरी दाणे खातात बघा ना, ज्वारीचे, कणसावरचे, मक्याचे ते दाणे खातात. मग त्याच्यासाठी ती गोफण फिरवतात आणि दगड सगळीकडे फिरवला जातो, बरोबर. सो ते मचानीवर चढून हे केलं जातं. ती अशी मचान असते उंच, त्याच्यावर आधी चढतात, मग त्याच्यावर उभे राहतात, मग ते खूप उंचीवर जातात, मग ते करतात. सो हे हिंदी मूवीजमध्ये कॉमन आहे, म्हणजे तुम्ही खूपदा बघितलं असेल मचान. ओके, हा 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 शिकारीसाठी किंवा निरीक्षण करण्यासाठी रानात बांधलेला सुरक्षित उंच माळ. शिकार किंवा निरीक्षण करण्यासाठी, तुम्हाला म्हटलं ना, म्हणजे शेताची राखण करायची, काय करायचं, तर त्यासाठी मचान बांधली जाते. बघितलं आपण मदारी, माकडाचा खेळ करणारा. मनकवडा, दुसऱ्याच्या मनातलं बरोबर ओळखणारा, त्याला म्हटलं जातं मनकवडा. महत्वाकांक्षी, तुमच्यासारखे लोक, ध्येयनिष्ठ, महत्वाकांक्षी. आकांक्षा म्हणजे काय? इच्छा. जे आयुष्यात काहीतरी मोठी इच्छा धरतात, हां मला हे करायचंय, मला हे बनायचंय, आणि त्यासाठी ते प्रयत्न देखील करतात. सो त्याला म्हटलं जातं महत्वाकांक्षी. काय म्हटलं जातं? महत्वाकांक्षी. क्लिअर झालं? महत्वाकांक्षी म्हणजे काय, की आयुष्यात काहीतरी ध्येय ठरवलेला, इच्छा ठरवलेला, त्याला काय म्हटलं जातं? महत्वाकांक्षी. विशिष्ट ध्येय गाठण्याची जबरदस्त इच्छा असणारा आणि त्यासाठी खूप प्रयत्न करणारा, त्याला म्हटलं जातं महत्वाकांक्षी.
म्हातार चाळ. आता म्हातार चाळ म्हणजे काय माहितीये का, जनरली माणसं म्हातारी झाली की त्यांची बुद्धी चालत नाही, समजतंय? So at that time maybe असं होऊ शकतं की ते जसं आधी वागत होते तसं वागत नाहीत, चुकीचं वागतात किंवा आपल्याला मग खूप राग येतो त्यांच्या बुद्धी, त्यांच्या वागण्याचा. ओके, सो म्हातारपणात जे काही चुकीच्या गोष्टी म्हाताऱ्या माणसांकडून घडतात सो त्याला म्हटलं जातं म्हातार चळ, म्हणजे म्हातारपणी बुद्धीला झालेला विकार. त्यानंतर माचा. माचा म्हणजे काय? पिकांच्या रक्षणासाठी केलेला मांडव, माचा. ठीक आहे, म्हणजे तो मचाण जसं होता ना तसंच माचा असतो, पण हा मांडव असतो. ठीक आहे, मांडव म्हणजे असं मंडप अँड ऑल तुम्हाला माहिती असेल. सो ते असतं की खांब रोवून बनवला जातो, त्याला म्हटलं जातं माचा, पिकांच्या रक्षणासाठी केलेला मांडव. मासिक, आपण ते जे बघितलं होतं दैनिक, साप्ताहिक, वार्षिक, द्वैवार्षिक, पाक्षिक, हे सगळे कसे आहेत? विशिष्ट कालावधीने प्रसिद्ध होणारी नियतकालिक आहेत आणि हे वेगवेगळे प्रकार आहेत नियतकालिकांचे. सो त्यातलाच हा प्रकार आहे मासिक, म्हणजे असं पुस्तक की जे कधी प्रसिद्ध होतं? दर महिन्याला. ओके, सो मासिक म्हणजे काय, तर दर महिन्याला प्रसिद्ध होणारे नियतकालिक. माहेर. माहेर माहिती आहे तुम्हाला, माहेर आणि सासर म्हणजे लग्न झालेल्या मुलीचं जे आईबाबांचं घर असतं त्याला माहेर म्हटलं जातं आणि जिथे ती लग्न करून जाते नवऱ्याच्या घरी ते सासर असतं, माहिती आहे तुम्हाला. सो माहेर लग्न झालेल्या मुलीच्या आई वडिलांचं घर. मितभाषी, खूप कमी बोलणारा, खूप कमी बोलणाऱ्या माणसाला कसं म्हणतात? मितभाषी, म्हणजे तो मोजकच बोलतो, कळतंय? मितभाषी, मित म्हणजे काय? खूप कमी. मितभाषी, भाषा म्हणजे बोलणारा, खूप कमी बोलतो. काही माणसं असतात खूपच कमी बोलतात, सो त्यांना म्हटलं जातं मितभाषी. ओके. मितव्ययी, मित म्हणजे काय? कमी. मित म्हणजे काय? कमी. मग मितभाषी म्हणजे कमी बोलणारा, मितव्ययी म्हणजे कमी खर्च करणारा आणि मितहारी म्हणजे कमी खाणारा. कळतंय? मित मित मित, मितवरून तीन शब्द आले. मिताहारी म्हणजे मित अधिक आहारी, ज्याचा आहार एकदम कमी आहे. म्हणजे काही लोक बघा फारच कमी जेवतात, त्यांचा आहारच तेवढा असतो. मिताहारी, मिताहारी म्हणजे मोजकच खाणारा. मितव्ययी म्हणजे खूप काटकसरीने खर्च करणारा जो असतो ना त्याला मितव्ययी म्हटलं जातं, की खूपच काटकसरीने जो खर्च करतो त्याला म्हटलं जातं मितव्ययी. मितभाषी म्हणजे मोजकच बोलणारा, समजतंय? मितभाषी म्हणजे काय, की खूप कमी बोलणारा किंवा मोजकच बोलणारा. क्लिअर झालंय? मितभाषी, मितव्ययी, मिताहारी.
मिश्र विवाह. मिश्र म्हणजे काय? मिक्स, म्हणजे भिन्न जातीतील वधूवरांचं लग्न. जनरली असं असतं ना की जाती जातीतच लग्न केलं जातं, पण खूपदा असं होतं की प्रमोट केलं जातं की तुम्ही इंटरकास्ट मॅरेज करा, म्हणजे जातीपातीची जी बंधन आहेत ती निघून जाते. कळतंय? सो मिश्र विवाह म्हणजे भिन्न जातीतील वधूवरांचं लग्न. मिश्र विवाह म्हणजे काय की भिन्न जातीतील वधूवरांचं लग्न. मीनाक्षी, तुम्हाला मी ह्याच्या आधी दाखवलं होतं कमलाक्षी, तेव्हाच मी तुम्हाला मीनाक्षी पण सांगितलं होतं. सो कमलाक्षी म्हणजे काय? कमळासारखे डोळे असणारी. आणि मीनाक्षी म्हणजे काय तर माशासारखे डोळे असणारी. राहील लक्षात कमलाक्षी आणि मीनाक्षी. मी तुम्हाला फोटो हे पण चित्र पण ड्रॉइंग पण करून दाखवलं होतं कमलाक्षी आणि मीनाक्षीचं. ओके, सो कमलाक्षी कमळासारखे डोळे असणारी आणि मीनाक्षी माशासारखे डोळे असणारी. क्लिअर? मीनाक्षी मिश्र विवाह, मिताहारी, मितव्ययी, मितभाषी. मित म्हणजे कमी, व्यय म्हणजे खर्च करणे, व्यय म्हणजे खर्च. सो एकदम काटकसरीने खर्च करणारा असतो बघा, मोजकाच खर्च करणारा, फालतूचा खर्च न करणारा. मिश्र विवाह कळलंय, मितभाषी कळलंय. ओके, पुढे बघा. मुद्देसूद, मुद्द्याला धरून असलेले. काही लोकांचं बोलणं एकदम मुद्देसूद असतं, आलतू फालतू इकडचं तिकडचं काही नाही, मुद्द्याला धरून ते लोक बोलतात. सो मुद्देसूद म्हणजे मुद्द्याला धरून असलेलं. मुद्देसूद म्हणजे काय? मुद्द्याला धरून असलेलं, त्याला म्हटलं जातं मुद्देसूद. त्यानंतर मूर्ख शिरोमणी. मूर्ख शिरोमणी म्हणजे शिरोमणी कळतं तुम्हाला? शिरोमणी म्हणजे एकदम टॉपचा, टॉपचा मूर्ख. शिरोमणी, शिर म्हणजे काय? शिर म्हणजे डोकं, म्हणजे एकदम टॉपचा मूर्ख असतो ना, अरे भाई ह्याच्या एवढा मूर्ख कोणच नाही. सो तो कोण असतो? मूर्ख शिरोमणी, कमालीचा मूर्ख. म्हणजे काही लोकांकडे बघून आपल्याला वाटतं ना, अरे बापरे कसलाच डेंजर आहे हा माणूस, एवढा मूर्ख माणूसच बघितला नाही कधी. सो तो मूर्ख शिरोमणी काय म्हणजे काय? कमालीचा मूर्ख. म्हणजे जो एकदम असा कमालीचा मूर्ख माणूस असतो ना, त्याला म्हटलं जातं मूर्ख शिरोमणी. मूर्ख शिरोमणी. मूर्तीपूजक म्हणजे मूर्तीची पूजा करणारा. मूर्तीपूजक म्हणजे कोण? तर मूर्तीची पूजा करणारा. बरोबर आहे ना? आपण सगळे आहोतच की मूर्तीपूजक. आपण छान उठलो की देवपूजा करतो, मूर्तीची पूजा करतो, कारण आपण असं मानतो की त्या मूर्तीत देवाचं खरंच वास्तव्य आहे, बरोबर? त्याचे प्राण आहेत त्या देवात, पण प्राण प्रतिष्ठापना केलेली असते, बरोबर, मूर्तीत. मग ते काय असतं? मूर्तीपूजक, मूर्तीची पूजा करणारे.
मृगाक्षी, मृगनयना. मृग म्हणजे काय? हरिण. मृग म्हणजे काय? हरिण. मृगनयना, नयन म्हणजे डोळे, अक्षी म्हणजे पण डोळे. मृगाक्षी आणि मृगनयना म्हणजे काय? हरिणीसारखे डोळे असणारी स्त्री. म्हणजे हरणाचे डोळे तुम्ही बघितले असतील, खूप सुंदर असतात. जसे सुंदर डोळे असलेली स्त्री. मृगाक्षी, मीनाक्षी, कमलाक्षी, तीन बघितले आतापर्यंत. मृगनयना असं पण आहे आणि मीनाक्षी असं हे कुठेतरी गाणं पण आहे मृगनयनावरून. ओके, सो ते मृगनयना, मृगाक्षी हे लक्षात ठेवा. हे पाठ नाही करायचे, हा कुठलाही शब्द पाठ नाही करायचे, त्याची फोड करायची आणि ते समजून घ्यायचे. जेवढं तुम्ही समजून घेणार ना तेवढं लॉंग टर्म तुमच्या डोक्यात राहणार. ओके, त्यानंतर बघा मृत्युंजय. मृत्युंजय, मृत्यूवर जय मिळवलेला, मृत्यूवर विजय मिळवणारा कोण असतो? मृत्युंजय. मृत्यूवर विजय मिळवणारा कोण असतो? मृत्युंजय. ओके, मृत्यूवर विजय मिळवणारा मृत्युंजय. ओके, डन. कळलेत सगळे शब्द? मृत्युंजय, मृगाक्षी, मूर्तिपूजक, मूर्ख शिरोमणी, मुद्देसूद. ओके, युगपुरुष. युगपुरुष म्हणजे युगपुरुष किंवा युगप्रवर्तक म्हणजे कोण माहितीये का? की समाजात जे काही चुकीचं आहे ना ते बदलून योग्य ती दिशा जेव्हा दिली जाते ना समाजाला की हे चुकीचं आहे, तुम्ही या दिशेने नका जाऊ, तुम्ही या दिशेने जा, योग्य ते दाखवलं जातं, त्याला म्हटलं जातं युगपुरुष किंवा युगप्रवर्तक. आपण महाराजांना म्हणतो बघा युगपुरुष. का? कारण त्यांनी परिस्थिती बदलली, आपल्याला सांगितलं की आपण गुलामगिरीत नाही राहायला पाहिजे, आपण स्वराज्य मिळवलं पाहिजे. मग हे कोण झाले? युगपुरुष, युगप्रवर्तक. युगपुरुष, युगप्रवर्तक, समाजातली परिस्थिती बदलून तिला योग्य वळण लावणारा. रणशूर, आपण बघितलं होतं दानशूर, दान करण्यात शूर असलेला, मग रणांगणावर शूर असलेला किंवा रणामध्ये, रण म्हणजे काय? युद्धभूमी. ओके, सो युद्धात शौर्य दाखवणारा रणवीर किंवा रणशूर, रणशूर किंवा कोण? रणवीर. रत्नजडित म्हणजे रत्नांनी मढवलेले. रत्नजडित म्हणजे काय? रत्नांनी मढवलेले. रत्नजडित, रत्नांनी मढवलेले. क्लिअर आहे?
येस, रत्नजडित म्हणजे काय? रत्नांनी मढवलेले. राजनर्तिका, राज म्हणजे राजा, नर्तिका म्हणजे डान्स करणारी. सो राजाच्या दरबारात नृत्याचं काम करणारी जी स्त्री असते ना, नॉर्मल असते ती नर्तिका, जी नॉर्मल कुठे पण डान्स करते. पण राजाच्या दरबारात डान्स करणारीचा स्टेटस असतो. Yes, she is a राजनर्तिका, म्हणजे राजाच्या दरबारात डान्स करते ती. सो ती कोण आहे? सो ती राजनर्तिका आहे. राजनर्तिका राजाच्या दरबारात नृत्याचे काम करणारी स्त्री, तिला काय म्हटलं जातं? राजनर्तिका. रामप्रहर किंवा पहाट म्हणजे सूर्योदयापूर्वीचा काळ असतो बघा, की ज्यावेळेस सूर्य प्रत्यक्षात दिसत नसतो पण सूर्यकिरण दिसत असतात, पक्ष्यांनी घरटं सोडलेलं असतं. रामप्रहर आपण म्हणतो ना, सो तो जो काळ असतो ना त्याला म्हटलं जातं पहाट किंवा रामप्रहर. ओके, सूर्योदयापूर्वीचा सुरुवातीचा काळ. आपण नाही उठत, त्यासाठी 4:30-5 वाजता उठावं लागतं. ॲट that time तुम्ही हे एक्सपिरियन्स करू शकता, पण आपण झोपतोच 1 वाजता, तर कधी कसं काय उठणार ना 4:30-5 वाजता. Okay, so it is called as रामप्रहर किंवा पहाट, म्हणजे सकाळ होण्यापूर्वीचा, म्हणजे सूर्योदयापूर्वीचा जो काळ असतो ना त्याला म्हटलं जातं. ठीक आहे, so here we have done with आजचा जो काही भाग होता. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरमध्ये ह्याची जी काही सिरीज असेल ती आपण अशीच कंटिन्यू ठेवू. सो आजसाठी इथेच थांबू. Thank you.